उंची जी होती ती नाय डोळे सर आणि दिलीप होळीकर सरांनी खूप वाढवलेली होती. आज जरी आपण जागतिकरणाच्या रेट्यामध्ये उदगीर खूप विकसित झालेलं असं जरी पाहत असलो तरी वैचारिक उंची जी आहे ती त्या काळात जी होती ती आज नाही असं दिसते आहे. आणि म्हणून ती कशी आपल्याला टिकवता येईल, सरांचा ध्यास होता होळीकर सरांचा की या शहरातल्या प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. आणि म्हणून एक उदगीरचा शैक्षणिक फोरम त्यांनी तयार केलेलं होतं. म्हणजे एखाद्या शाळा श्यामलाल शाळेतच तो आला पाहिजे असं नाही, तर एखादी तिकडच्या टोकातली
टोकातली, तिकडच्या समता नगरमधली भगीरथी विद्यालयाची विद्यार्थिनी आली आहे इथं, अशा कुठल्याही शाळेतला विद्यार्थी तो सुद्धा तेवढाच सक्षम झाला पाहिजे ही भूमिका त्यांनी घेतली. एवढंच नाही तर शिक्षणातले असंख्य प्रयोग केले सर. मग सुशांत शिंदे सरांना हे माहीत आहे, पण अनेक पालक आहेत, राम बोरगांवकर सर नवीन आहेत आणि उदगीरचा हा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न पुढं लातूरला गेला, पण उदगीरच्या ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना हे मिळालं पाहिजे म्हणून डोळे सरांनी जे केलं त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये उदगीरची ओळख, उदगीर म्हणजे नाय डोळे सर आणि डोळे सर म्हणजे उदगीर अशी झालेली होती. आणि म्हणून संपूर्ण मराठवाड्यामध्ये हे उदगीर मराठवाड्याचं शैक्षणिक पुणे, शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखल्या जायचा. नांदेड जिल्ह्यातून आम्ही सुद्धा आमच्या भागात अनेक मुलं इथं शिक्षणाला यायची, असं हे केंद्र राहिलेलं आहे. आणि या ठिकाणी हा विचाराचा वसा आणि वारसा पुढे चालवला पाहिजे यासाठी हे प्रतिष्ठान काम करते आहे. या प्रतिष्ठानमध्ये या प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहेत राम जाधव सर, दुसरे गुरुजी होते रायवाड सर, आमचे दीपक बनसूरकर सर आहेत, उषाताई आहेत, आमचे बिरादार सर आहेत, ही सगळी जी लोक आहेत त्याच्यापैकी राम जाधव सर आणि रायवाड सर ही दोन अशा व्यक्ती आहेत की ह्या त्या शाळेमध्ये सेवक म्हणून रुजू झाली. म्हणजे आता बोरगावकर सरांनी जे सांगितलं की एक परीक्षा म्हणजे परीक्षा नसते, संपूर्ण जीवनामध्ये परीक्षा असतात आणि ते आपल्याला पूर्ण कराव्या लागतात. तर होळीकर सरांनी या मुलाला उचललं, अनाथ मुलगा, वडील वडिलांनी टाकून दिलेला, आजोळी शिकलेला, आणि मग पाचवी सहावीला असतानापासून शाळेवर काम करतो सर, पाणी मारायचं काम करतो, शाळेची इमारत आज चिरबंदी बांधलेली आहे, त्या सगळ्या ह्याच्यात काम करणारा हा माणूस आहे. तर याला त्यांनी पुढचं शिक्षण घ्यायला लावलं. हवगी स्वामी महाविद्यालयात पूर्वी बीएड कॉलेज होतं आणि तिथं नोकरी करत असताना त्यांनी त्यांना बीएड करायला लावलं. बीएड करून म्हणजे ज्याच्या हातामध्ये झाडू होता त्या व्यक्तीच्या हातामध्ये त्यांनी खडू दिला. म्हणजे एकटा ह्यांनाच नाही तर रायवाड गुरुजी सुद्धा गुरुजी म्हणून सेवानिवृत्त झाले, ते सुद्धा त्या शाळेमध्ये शिक्षक झाले. ते सुद्धा सुरुवातीला नावमीचे होते ते आणि ते हरहुनेरी होते, ते ढोलकी वाजवायचे, पेटी वाजवायचे. या परिसरात जेवढे कार्यक्रम झाले मोठ्या राजकीय यांचे ते सगळ्या कार्यक्रमात ते असायचे. असं एक शैक्षणिक उंची असलेलं हे होतं. आंतरभारतीमध्ये आम्ही मागच्या कार्यक्रमामध्ये बसवराज नागराळकरांना बोलवलं होतं, तर त्यांना त्या ह्याच्यामध्ये जाधव सर त्यांच्या सोबत होते. ते विद्यार्थी असताना पॉंडिचेरीला घेऊन गेले. म्हणजे तेव्हा भारत घडवायचा आहे म्हणून नेहरूंच्या ज्या कल्पना होत्या त्यातून वेगवेगळ्या राज्यातली मुलं एकत्र आणून त्या सगळ्यांच्या भाषा आणि त्यांचं कल्चरल प्रोग्राम आठ दिवसाचा ठेवला. तर त्या ठिकाणी यांनी आणि आमचे यांचे विद्यार्थी म्हणून आपले बसवराज नागराळकर सुद्धा गेले होते, त्यांनी सुद्धा त्याचं वर्णन आमच्या व्यासपीठावर सांगितलेलं आहे. हे नवीन पिढीला कळालं पाहिजे, कारण अलीकडं नुसता मार्कवाद वाढलेला आहे, मार्काची फुगवटा जो वाढलेला आहे, त्यामुळं सगळीच मुलं नव्वद टक्केच्या पुढं, नव्याण्णव टक्के, काही मुलांना तर शंभर टक्केपेक्षाही अधिक मार्क. मग आपल्याला असं वाटतं की मी जीवनातली सगळीच मोठी परीक्षा जिंकली की काय, तर हे नाही, तर आपल्या जीवनामध्ये असंख्य परीक्षा आहेत हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. जो विद्यार्थी शेवटचा आहे त्याला सुद्धा हे कळालं पाहिजे की हे अंतिम नाही, याच्या पुढे आपल्याला जाता आलं पाहिजे. या ठिकाणी राजेंद्र चव्हाण आहेत, हे राजेंद्र चव्हाण अंध आहे सर, पण भारतीय राज्यघटना मी मागच्या बावीस वर्षापासून शिकवतो, पण भारतीय राज्यघटनेचं अतिशय अचूक आणि अस्खलित असं मूलभूत कर्तव्यावर, संघराज्य पद्धतीवर त्यांना जर बोलायला लावलं, कारण मागच्या वर्षी आम्ही अनेक ठिकाणी यावर बोललो, कारण मराठवाडा मुक्ती संग्रामाचा अमृत महोत्सव होता आणि म्हणून आम्ही पंच्याहत्तर व्याख्यानं दिली जनता विकास परिषदेकडून, त्यात ते सुद्धा हे होते. म्हणजे अशी उदगीरमध्ये असंख्य लोक आहेत. हे प्रतिष्ठान हे सातत्यपूर्ण हे काम करते. एवढंच नाही तर आंतरजातीय विवाह करणाऱ्या दाम्पत्याला सुद्धा हे प्रतिष्ठान सहकार्य करते. पुढच्या सप्टेंबरमध्ये आमची एक व्याख्यानमाला असते आणि या व्याख्यानमालेमध्ये आम्ही आजपर्यंत अत्यंत देशाचे राष्ट्रीय प्रश्न जे राहिलेले आहेत, काश्मीरचं तीनशे सत्तर आलं कसं आणि गेलं कसं, असा विषय घेऊन आम्ही आता ते वर्ध्याला आंतरराष्ट्रीय विद्यापीठामध्ये प्रोफेसर आहेत बालाजी चिरडे, त्यांना आम्ही बोलावलं होतं. राजा शिरगुप्पेंना अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय यावर राजा शिरगुप्पेंचं व्याख्यान इथं ठेवलं होतं. अशी आम्ही दहा अकरा, आता या वर्षीचं अकरावं पुष्प असेल, तर अशी व्याख्यानमाला आम्ही चालवतो. आता हे वर्ष प्रजासत्ताकाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि म्हणून प्रजासत्ताकामध्ये प्रजेची सत्ता आली पाहिजे आणि मग लोकांपर्यंत हे सगळं पोहोचलं पाहिजे. आणि हे ध्येय घेऊन सुशांत शिंदे सर आल्यापासून जे काम करत आहेत, नवीन मतदारांची नोंदणी सर्वाधिक होण्याचा मान सुद्धा सुशांत शिंदे सरांमुळे आपल्या उदगीरला मिळाला. कलेक्टरांकडून नव्हे तर राज्यपालांकडून सरांचा सत्कार झाला. आम्ही महाविद्यालयामध्ये आमच्याकडे ऍप करून सगळ्या तरुण मुलांना मतदार म्हणून नोंदणी करून घेतली. पण यामध्ये प्रशासकीय अधिकारी फार महत्वाचा असतो, तो किती सक्षम आहे, किती सरांनी म्हणजे योगायोगाने महाराष्ट्रातल्या सगळ्याच नगरपालिका प्रशासकाच्या ताब्यात होत्या इलेक्शन झाले नसल्यामुळं. मागच्या दहा वर्षापासून बंद पडलेली शारदोत्सव व्याख्यानमाला सुशांत शिंदे सरांनी चालू केली आणि उदगीरच्या वैचारिक वैभवामध्ये त्यांनी भर टाकली. अनेक वक्ते आपल्याला ऐकायला मिळाले, मुशावरे ऐकायला मिळाले, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम उदगीरमध्ये झाले. आणि हे सगळं होण्यासाठी जे पोटेन्शियल लागते, आता ह्या ताई लोहाऱ्याच्या आहेत, यांनी एमपीएससी क्रॅक केली. सर करमाळ्याचे आहेत, त्यांनी मागच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की माझे वडील भाजीपाला विकतात, म्हणजे एक भाजीपाला विकणाऱ्याचा मुलगा दोन हजार पंधरा मध्ये इंजिनिअरिंग झाल्यानंतर एम पी एस सी करतो, उपजिल्हाधिकारी म्हणून आपल्या इथे येतो आणि आपल्या शहराला, शहर विकसित केव्हा होते, शहर शहरातली परंपरा कधी वाढते, तर प्रशासकीय अधिकारी सुद्धा तेवढे सक्षम लागतात. आणि म्हणून या कार्यक्रमासाठी कोण असावं, तर मी सरांना फोन केले गेले, सरांनी फोनवरच पत्रिका स्वीकारली, ओके म्हणून सांगितलं. मी पुन्हा पत्रिका द्यायला गेलो होतो, सरांचा वाढदिवस होता त्या दिवशी, पण मला कॉलेज असल्यामुळे मी पत्रिका बाहेरच देऊन आलो. सरांनी भेटली म्हणाले. बोरगावकर सरांना मी मागच्या वर्षी ऐकलं होतं, आमच्या कॉलेजच्या पदवीदान समारंभाला बोरगावकर सरांना बोलवलं होतं. तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हे कळालं पाहिजे की बोरगावकर सर हे मुक्त विद्यापीठातून, म्हणजे रेग्युलर शिक्षण घेणं वेगळं आणि आपण अनेक आता नाचताय ना अंगणवाकडं सरांनी सांगितलं, अशी आपण अनेक कारणं सांगत असतो की मी अपयशी का झालो याची, पण असं कुठलंच कारण न सांगता त्यांनी मुक्त विद्यापीठातून डिग्री घेतली आणि ती घेऊन ते आज आपल्या उदगीरचे तहसीलदार आहेत. ते कंधारला नायब तहसीलदार होते, तिथून मग पुढे इथं आले आणि एक तरुण पण अतिशय जिद्दीने, आणि जर प्रशासनामध्ये असे अधिकारी आले आणि त्यांना जर जनतेने सहकार्य केला तर खऱ्या अर्थाने आपल्या शहराचा विकास होतो. विकास म्हणजे नुसता भौतिक विकास विकास नसतो, तर आपला बौद्धिक विकास झाला पाहिजे. आणि हेच उद्दिष्ट मागच्या साठच्या दशकामध्ये नाय डोळे सर आणि होळीकर सरांनी ध्येय म्हणून चालवलं होता. तो वसा पुढे चालला पाहिजे यासाठी हे प्रतिष्ठान काम करते. या प्रतिष्ठानच्या आग्रहाखातर ह्या सगळ्या शाळा आहेत, काही सामान्य शाळा आहेत, काही शाळेमधले विद्यार्थी साठ टक्केचे आहेत, काही पन्नास टक्केचे आहेत, पण त्या शाळेमधला तो फर्स्ट आहे म्हणून त्याचा सत्कार झाला पाहिजे. नाहीतरी मग शाहू विद्यालयात गेला म्हणजे तो हुशार, बाकी शाळात काहीच नाही असं होऊ नये. काही काही वेळेस काही शाळांना विद्यार्थी अत्यंत कमी दर्जाची मिळतात. आता आम्ही जेव्हा बाहेर जातो देवर्धन इकडे इकडे आजूबाजूच्या शाळांना, त्या ठिकाणी तर मुलांची गुत्ते घेतात म्हणे, म्हणजे त्याला पास करून द्यायचं डायरेक्ट, त्यांना कॉप्या सुद्धा ते शाळेवालेच पुरवतात असं मी ऐकलंय. आणि हे जर असेल तर किती भयावह आहे. आणि असं भयावह चित्र, एकीकडं जीवघेणी स्पर्धा आहे, दुसरीकडच्या खेड्यातल्या मुलांना अशा पद्धतीने कॉप्या पुरवून हे केलं जाते, मग ती मुलं पुढचं शिक्षण घेतील कशी? आम्ही खूप शिकवतो म्हणतो आहोत, पण आमच्याकडे येतील कशी ती मुलं, हाही प्रश्न आहे. आणि या सर्व प्रश्नावर एक निस्वार्थपणे काम करणारी शैक्षणिक संस्था म्हणून दिलं होळीकर प्रतिष्ठान चिंता करते, चिंतन करते आणि त्यातून आपल्या सर्वांच्या मदतीने मार्ग काढण्याचा प्रयत्न करते. आपण सर्वजण या प्रतिष्ठानचं निमंत्रण स्वीकारून आलात म्हणून सर्व गुणवंताचं स्वागत करतो. सर्व पालकांना ही कल्पना देतो की हे प्रतिष्ठान आपलं आहे, तुम्हाला हे आपलं वाटलं पाहिजे. आणि आपण सुद्धा शिक्षण म्हणजे नुसतंच असं नाही, कारण गांधींनी असं म्हटलं होतं की प्रत्यक्ष कृतीविना मिळवलेलं जे ज्ञान आहे ते शृंगारलेल्या प्रेतासारखं असते. आपण जर कृतीच केली नाही तर प्रेत आपल्याला जास्त वेळ ठेवता येत नाही असं ते असते. आणि म्हणून प्रत्यक्ष कृती करा, नुसता मार्कवाद नको आहे. नीटमध्ये जर दिल्ली जेम्सची संख्या सेहेचाळीस आहे म्हणे आणि सदुसष्ट मुलं सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क घेतलेली आहेत. अशा सगळ्या काळामध्ये आपल्याला निराशा येऊ शकते, पण आपण जिद्दीने सगळ्या गोष्टी शॉर्टकट न स्वीकारता मेहनतीने कराव्यात, ते आपण कराल अशी अपेक्षा करतो. प्रतिष्ठानचं हे कार्य आपल्या सर्वांचं आहे, सर्व उदगीरकरांचं आहे आणि भरभरून उदगीरकर त्याला प्रतिसाद देतात. म्हणून आम्ही ह्या लायन्स क्लबला विनंती केली. लखोटिया साहेबांनी एकही शब्द हे न करता हे लायन्स क्लबचं सभागृह आम्हाला मोफत दिलेलं आहे. आजच्या या सभागृहाचे अध्यक्ष बाहेती साहेब आहेत. डॉक्टर साहेबांना काम असल्यामुळे ते मुंबईला गेले, पण त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की त्यांची टाइम्स पब्लिक किती चांगली चालते, याचं तर नाव किती मोठं आहे आणि म्हणून हे दोन्हीही धर्मदाय कार्यक्रम इथं झाले पाहिजेत आणि लायन्सचा सुद्धा मॅसेज सगळीकडे गेला पाहिजे, हा आमचा हेतू होता. नाही तर मागच्या वर्षी आपण कार्यक्रम शिवाजी महाविद्यालयात घेतला होता. तर अशा पद्धतीने हा सगळं या मागचं प्रयोजन आहे की आपल्या लक्षात यावं. थोड्या ह्याच्यामुळे मागं पुढं झालं तरी आपण सर्वांनी माझं हे प्रास्ताविक ऐकून घेतला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद धन्यवाद सर. यानंतर या कार्यक्रमाचे.